काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये बत्तीसाव्या स्तोत्राच्या सहाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, ह्यासाठी तू पावण्याची संधी आहे तोच प्रत्येक भक्ताने तुझी प्रार्थना करावी. जलांचा महापूर आला तरी त्याला त्याचा स्पर्श होणार नाही. निनवे नावाचे एक मोठे शहर होते. परमेश्वराने जेव्हा त्या शहराची दुष्टता पाहिली तेव्हा त्याने त्यांचा नाश करण्याचा निर्णय घेतला. मनुष्य कितीही दुष्ट असो, कितीही मोठा अपराधी असो, परमेश्वर त्याला पश्चातापाची संधी नक्कीच देतो. योना नावाच्या संदेष्टाकरवी परमेश्वराने त्यांना केवळ एका ओळीचा संदेश दिला. चाळीस दिवसांचा अवकाश आहे, मग निनवे धुळीस मिळेल. बायबल सांगते, निनवेच्या लहान थोरांनी परमेश्वरासमोर नम्र होत पश्चाताप केला. ते गोणताट नेसून राखेत बसले, अन्न पाण्याचा त्याग केला व देवाचा मोठ्याने धावा केला. प्रत्येकजण आपल्या कुमार्गापासून व आपल्या हाताच्या जुलमापासून मागे फिरला. परमेश्वराने जेव्हा त्यांचे पश्चातापाचे वर्तन पाहिले तेव्हा तो आपल्या संतप्त क्रोधापासून परावृत्त झाला व त्यांच्यावर जे अरिष्ट आणण्याचे तो म्हणाला होता ते त्याने आणले नाही. देवाचे वचन सांगते, जो कोणी प्रभूचे नाव घेऊन त्याचा धावा करील त्याचे तारण होईल. होय, परमेश्वराला पापाचा तिटकारा आहे. त्याच्याकडे पापाची शिक्षा आहे मरण, म्हणजेच अनंत काळासाठी अग्नीच्या सरोवरात फेकले जाणे. यापासून बचाव व्हावा असे वाटत असेल तर आजच पश्चाताप करून प्रभू येशू ख्रिस्ताच्या अर्पणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवण्याचा पर्याय आजही खुला आहे. आपल्या जीवात जीव आहे तोवर अथवा प्रभू येशू ख्रिस्ताचे दुसरे आगमन होई तोपर्यंत पश्चाताप करण्यासाठी आपल्याकडे वेळ आहे. वचन सांगते, परमेश्वर प्राप्तीचा काळ आहे तोवर त्याला शोधा. तो जवळ आहे तोच त्याचा धावा करा. दुर्जन आपला मार्ग सोडो, अधर्मी आपल्या कल्पनांचा त्याग करो आणि परमेश्वराकडे वळो, म्हणजे तो त्याचवर दया करेल. तो आमच्या देवाकडे वळो, कारण तो त्याला भरपूर क्षमा करेल. आपण कसली वाट पाहत आहात? आजच समय आहे, तारण साधून घ्या. असे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.